लागा आय, काय काय पोळ्या बघा बघा.
पोळ्या. हो, गुरं पुजायची नाही ती आता. गुरं पुजायची नाही ती होय.
होय, किती वाजता?
आता पाच वाजता पुजायची.
हा, पण ती गुंडगुळ गेलं, गुंडगुळ बघू.
करायचंय की.
आला का ते गुंडगुळ महत्वाचं आहे सगळ्यात.
ते ह्याला लावायचं बैलाला.
हा, काय काय बनवलंय?
हं? पोळ्या, आमटी, गुळवणी, भात.
मी खेळते.
हा, बसून एका जागा खेळायचं शेण आहे. चला तर निवड माझ्या संगती. हा,
पप्पा मी का मी का मी पप्पा मान तुम्ही.
चल की म्हणलंय की तुला, चल.
निवद दाखवायचा विहिरीव आणि किती वाजले ते बघायचं आणि एखादा हांडा घेऊन जा जाताना. असलं पाणी तर आण आणि ये हिरवून निवद दाखवून.
काय काय बनवलंय? दा सांगितलं नाही, दिलं नाही, दावलं नाही, काय नाही, खाया दिलं नाही. म्हणलं ब- भजी बीज झालती का बघाय म्हणलं.
अजून भजी नाही ती केली, करायची ती.
कधी करणार लागा भजी आई?
कुरवडी ही तळली की.
करोड तळली पण भजी
भजी.
कुरवडी, पापड.
स्वरा खायला म्हणून भजी केली नाही ती होय. होय.
नाही नाही, करायची.
बरं, मी काय म्हणतोय,
करायची पण बेसन पीठ नाही तर संध्याकाळी बेसन पीठ दळायला.
निवद द्या आणि दड दुस्ती निवद दावायला वर.
हम्म?
माझी गाडी गाडी
जा की मग.
बरं चला द्या मग.
का
अं, काय करा, एका ताटली इथं द्या आणि वरचा एका ते डब्यात द्या.
हम्म.
चला
जावं ये. ये.
मस्तपैकी बघा आता पुरणपोळी दाखव गेला का? आमटी नाही, गुळवणी नाही, काय दाखवा ना.
आजी.
आमटी केली नाही, गुळवणी केलंय, भात केलाय.
मग आमटी नाही, निवद कसं दाखवायचा? अपूर्व होई.
आमटी नसली तर चालते त्याला गुळवणी.
पेजवणी का पेजवणी?
हो, आहे की पीठ.
हा, मग पेजवणी वरून धारवून द्यायची पेजवणीची.
हम्म.
लागा मी सांगतोय लागा, सोपं सोपं आयडिया तुम्हाला का संकटातून मीच बाहेर काढतोय.
त्याला काय मग तीच वतायचीच होती. हं.
हो.
हसती कशी बघ.
तीच अं, पडदिसनं करून मोकळं नाही पाहिजे.
कुणा कुणा पुरणपोळी आवडती? कुणा कुणाला पुरणपोळी आवडती?
मग आवडती लय आवडती.
काय तुझा पहिला हात वर वय आणि बाळाचा
मग पैसे.
उपास आहे वय. बघ आय, बाळाचा उपास आहे आज.
होय.
बाळाला कंप्लीट महिना झाला आय.
हो, झालं की.
आज संध्याकाळी ठीक पाच वाजता जन्म झाला बाळाचा.
भला भल.
हो, पाच वाजता झाला जन्म.
बाळाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या कुंड. बाळा आमचं मामाच्या गावाला
मम्माच्या गावा मी का मम्माच्या का जाऊ का गावा?
जा की मग.
मामाच्या गावाला जा की.
सर रस्ता मधनी चालत जायचं, मामाच गाव येतो या.
ना माझ्या मग पाय दुखत, पाय पाय मी पडते.
मग शाळा गाठाची उद्यापासून. आज सुट्टी बेंद्राची.
आज सुट्टी आहे म्हणली की मॅडम, सुट्टी आहे म्हणली आज.
नाही.
बरं द्या की निवदात, चला येतो निवद दावून मस्तपैकी देव देव करून.
दे.
पाण्याची बाटली तुझी बर, म्हणजे दळ वस्तू जाईल तसंच डब्यात द्या निवद.
हम्म.
नाही.
चला चला की द्या की निवद.
काय चला की देते की ताटात देते की
तर किती वेळ लागेल? झालं की सगळं आता. काय मी आता तुमचं आमटीचं मिटवलं का नाही?
लगेच ताट देते वेळ तेवढं मी लगेच ताट करते.
हा
ताट करते की निवदाच दे की ताट तिथलं.
मग कर की. बघा ताट कसं काय करायचं.
द्यायला नका का?
पांडुरंगा विठ्ठला,
नाही नाही द्यायला नका का? कोण द्यायचं का?
स्वराला घ्यायचं हाताखाली का गड्या माणसालाच घ्यायचं?
हा स्वराला स्वरा काम करती, स्वरा काम करती या पोळ्या करती स्वरा.
हा हा पोळ्या करतीय.
आता पोळी फुगली.
फुगली का नक्की पोड?
हा, हे काय
कशाची पोळी फुगती? त्यात काय का सोडा हाय का लवंग हाय का जिरी आहे मोहरी आहे काय नाही त्यात.
समजा टाकलं या सोडा जिरी
महत्वाचं पुरण आहे का?
मग काय तर
पुरण असली पोळी फुगती बघ.
आहे की पुरण.
मागच्या बारीन कशी काय माझी फुग पोळी फुगली?
एक एक बघ फुगली का नाही?
हा असं फुगाय पाहिजे.
फुगली का? आणि मग
नात करते काय पुरणपोळीचा?
मग बघ फुगली का नाही?
कुठं फुगली?
फुगली की.
बरं राहून दी मला, दी जाऊन दी. चला जेवाय. पुरीला भूक लागली, पोरगी झोपली तो आहे का? कसं काय पुरीचं निवांत काम आहे का नाही?
मग
आता बाळ आपलं झालंय, आपण मोठं झालोय. हा शेणा बाळासारखं करावं. उठा चला चल निवद माझ्या संगती येते का?
नगाय खाली नका तिला मी.
होय चावल बिवल तुला काय नको येऊ खाली.
हा
चावल बिवल काय बघा भात.
पप्पा चप्पल इथे.
अण्णा कुठे गेलं म्हटलं तर अण्णा गेलं आमचं गाडी घेतली अहो, नवीन गाडी घेतली आहे. आई बघती कशी बाय रागान बघती. खरं आहे ती सांगतोय.
नाही लागत.
तर त्याचं त्यांना बोनस मिळणार आहे एक तीन चार हजार रुपये मिळेल मला वाटतंय, त्यामुळे गेलं ते. I bye काय गप बसली. लाडक्या बहिणीचं पैसे आलतंय दीड हजार रुपये, ती काढायचं.
हम्म.
आज बँक चालू आहे, बँक नाही बंद आहे. होय काय?
लाडक्या बहिणीचं कुठं आलं ते?
गॅस बाय कमी कराय, गॅस कमी करते, दूर निघतोय तो तव्यात दूर निघायला लागला.
हा.
मारदी निवद आणि डब्यात एका भरून ठेवा निवद. मी आलो, बाटली भरून ठेवा लगेच देव देव करून
हम्म.
मग
लगा निवद लय दिला लागा तो दिला. बघा कशी काय धारण चालली.
हम्म.
तुमच्याकडे असं निवद देते ती का?
पप्पा
कुरडे आहे का?
असंच
कुरडे
पुरवठ्या देते की.
दे की थोडंसं घास लागा. घरची आपली कुरडे आहे ती. पापड केलते का? पापड लाटायचं राहील ते अगो यो पापड कधी लाटायचो?
किती लाटले?
लाटलंच घेतलं नाही तर मळून ठेवलंय नुसतं. काय ग, आता उद्या परत काम मागं उद्या आणखीन.
अगं
तो का
कागदात भरून ठेवलं तुम्ही.
मला उद्या.
पापड आहे की पापड
माहिती
नाद करते काय पापडाचा बी नाद नाही करायचा. आता निवद दावा द्यायचं. हा पप्पाचा नाही, पापडाचा. <laughs>
पप्पा ई
कुरडी कुरडी भरून ठेवली ह्याच्यात का तर
नाही, चांगली गोष्ट आहे.
उ उ
तांदळाची.
नाही नाही, उलट लय भारी होती, मऊ मऊ पडती.
उठ उठ
हं.
चला की चला की अगोदर इथं निवद दाव का देवाला.
उठ नाही
आमचा देव बघा कितीच तांब्या
जाऊ तिथनंच सुरुवात कर.
उठ उठ
ना तर तिकडं तिकडं ये, तिकडे ये.
घरच्या घरच्या देवाला अगोदर धावतो, तुळशीला धावतो आणि मग कुठं जातो.
उठ उठ उठा टक्क
खाली कुंडा कुंडा त्याला कुंडा त्याला तिथं दाखवायचा, विवाह ही करायचं आणि हेच.
बर ह्या गोष्टीला चला तांबे भरून दे मला स्वरा. हा हो का,
लाईक करा लाईक.
लाईक करा. हा काय बोलती, खरं म्हणती का लाईक करा?
मग आता तू म्हणते या गोष्टी
आईला लाईक करते दोस्त आपले, पण तू म्हणली म्हणल्यावर करणार लाईक बरं का. मग किती किती लाईक यायला पाहिजे आई?
मी म्हणते बाई लय आल्या पाहिजे ते
लय तरी
कमीट लाईक.
कमेंट चांगली करा.
हं, पोळ्या करते मी ना तर कमीट करा खराब, मग काय खरं नाही.
हा आई पोळ्या करती आईच्या. हा काय खरं नाही, आय आईला वैतागली बरं का आता.
ए ए
हा दिला लागा तांबे भरून लागा. पोरगी बी लय पुढची दिसती लागा.
पप्पा मी माझं पप्पा.
पण तुझं पप्पा आहेत हा लागा हो.
जा की जा की तू जा जा की पडतेस ना.
अगं निघालो. आई बी आई बी काय खरं नाही बुवा.
तिला जेवायचंय, पोळी खायची, पोळी खायची तिला.
चला बघा निवद घेतला आहे, सगळं दिलंय बरं का. काय दिलंय? आमटी, पेजवणी, गुळवणी, म्हणजे दारून दिलंय. देवाला काय लागतं हा का ना काय?
हो, निवदच लागतो.
चला तर मग या निवद दबायला मी तर निघालो बाबा. या पोळ्या खायला तुम्ही, हे का नाही? बोला पोळ्या खायला सगळ्यांना.
पाया खाय.
पाहुणे रावळी, यूट्यूब फॅमिली, ताय माय, आका, दादा, भाऊ, काका, भैया, दिदी सगळी या, आहे का नाही? चला.